जय शिवराय. राज्यातील पुढील पाऊस येणाऱ्या वातावरणाची एक थोडक्यात रूपरेषा आपण पाहूयात. मित्रांनो बघा, 7 आजची तारीख म्हणजे वातावरणाचा दमटपणा वाढवणारी तारीख आहे. 8 तारखेला राज्यामध्ये किरकोळ मध्यम स्वरूपाचा हलका पाऊस तुरळक ठिकाणी म्हणजे पूर्व विदर्भामध्ये कानाकोपऱ्यामध्ये एखाद्या ठिकाणी, हा काही धोका नाही आहे, हा काही अलर्ट नाही आहे. 9-10ला सुद्धा दमट वातावरण आणि ढगाळलेली परिस्थिती अशाच पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्रामध्ये एक दोन ठिकाणी पाहायला मिळणार आहे. 11 आणि 12 तारखेला पूर्व विदर्भातच आणि मराठवाड्यामध्ये मोजक्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हे वातावरण ज्या ठिकाणी 2 आणि 2:30 वाजता ह्या दिलेल्या तारखेला जर ढगाळलेलं असेल अशा शेतकऱ्यांनी सतर्क राहायचे, बाकीच्यांना काही घाबरण्याची कंडिशन नाही आहे. 12 तारखेला देखील सेम कंडिशन आहे. 12 तारीख ही इम्पॉर्टंट ठरणार आहे, कारण 12 तारखेला अकोला, अमरावती, बुलढाण्यामध्ये सुद्धा जे काही बाँड्री लगतचे MP लगतचे भाग आहेत, त्यानंतर खानदेशच्या सुद्धा जे काही MP लगतचे भाग आहेत आणि लातूर दक्षिण तसेच दिलगूर वगैरे जे काही भाग येतात या भागामध्ये मोजक्या ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पाऊस पडू शकतो. टक्केवारी मात्र खूप कमी आहे याची, त्यामुळे किरकोळ अशा भागांना याचा धोका राहील. पण जसं की आता 5 तारखेला आपण बघितलं देलगुर वगैरे भागांमध्ये संपूर्ण महाराष्ट्र कोरडा राहिला आणि याच भागामध्ये वातावरण सक्रिय झाले. मित्रांनो, पुढची आपण 19, 20, 21 जी काही कंडिशन आणणार आहे म्हणजे 16 तारखेपासून हे सुरुवात होणार आहे, कारण की या 7, 8, 9च्या वातावरणामुळे ते थोडं मागे पुढे देखील होऊ शकतं, लवकरही येऊ शकतं, ते आपण सातत्याने पाहणार आहोत. 16, 17, 18 आणि 19 या तारखेदरम्यान देखील पाऊस आहे. पण ते बघण्या अगोदर मित्रांनो आपला जो लाईव्ह आहे ह्या यूट्यूब चॅनलवरती आता काही दिवसासाठी बंद आहे. फेसबुकवरती तुम्हाला जे हे स्क्रीनवरती पेज दिसते, हे जे स्क्रीनवरती आपली प्रोफाईल दिसते, 6,500 जे शेतकरी आपल्याला जोडले गेलेले आहेत, इथे आपला लाईव्ह चालतो आणि ह्या लाईव्हमध्ये तुम्ही जे कमेंट करता याची नावं देखील आपल्याला स्पष्ट दिसतात. त्यामुळे सगळ्यांनी यूट्यूबवरनं फेसबुकमध्ये येण्याचा प्रयत्न करायचा आहे, तिथे देखील पाहायचं आहे आणि यूट्यूबवरती देखील आपलं काम चालूच राहणार आहे, पण शॉर्टकट व्हिडिओमध्ये आणि लाईव्हमध्ये तिथे काय असतं, सगळ्यांच्या कमेंट रिवाइंड होत चालतात, त्या दिसत राहतात, सगळ्या शेतकऱ्यांना आपल्याला तिथे पाहता देखील येत आहे. त्यामुळे ह्या पेजला देखील फॉलो करा. आणि हे जे पेज तुम्ही पाहताय स्क्रीनवरती, हे पेज फेक आहे, हे दुसऱ्यांनी कोणतरी ओपन केलेलं आहे, इथे रिप्लाय मिळणार नाहीत. तुम्हाला मिळण्यासाठी आपल्याला या पहिल्याच पेजवरती फॉलो करायचे. आता बघूयात 19, 20 आणि 21ची पर्यंतची जी काही कंडिशन आहे. पाऊस ॲक्च्युअल जी सुरुवात करणार आहे बघा, आज मॉडेल टेम्परेचरच्या तुलनेमध्ये पाऊस 40% 50% म्हणजे मागच्या इतकाच दाखवतोय, पण सुरुवातीची होणार आहे 15 किंवा 16 तारखेला. याच्यामध्ये गडगडाटीपणा, वादळी वारे, आज गारपीटबद्दल आपण बोलू शकणार नाही, कारण की प्रत्येक जण म्हणतात की मी गारपिटीबद्दलच सांगतायत, तर गारपीट होऊ शकते या काळामध्ये. मी पहिलेही सुद्धा मार्च महिन्यामध्ये हे सांगितले की एप्रिलची जी सुरुवात आहे काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस राहील, तसे थंबनेल बी टाकले आणि ते झालंसुद्धा. त्यामुळे निगेटिव्ह कमेंट करण्या अगोदर आपल्याला 15 ते 20 दिवस अगोदरची पूर्वकल्पना मिळते. याच्यामध्ये थोडंसं लक्ष करा, फोकस करा, कारण की आपला सोन्यासारखा माल शेतामध्ये असतो, त्याच्यासाठी हे कितीतरी फायदेशीर आहे. आपण त्याच्यामध्ये काहीतरी बदल करू शकतो आपल्या गतीमध्ये, मजूर लावून ते आपण कामं देखील करून घेऊ शकतो. अशासाठी हा अंदाज आहे. त्यामुळे 16, 17, 18 आणि 19 ते 20 तारखेपर्यंत इथे परत एकदा राज्यामध्ये वादळी पाऊस आहे. सध्या आपण जिल्हे व्यक्त करणार नाही, जिल्हे आपण उद्याच्या एपिसोडमध्ये बघूया. इथे 20% कॅपॅसिटी असणारा गारपिटीचा रडार देखील काही भागांमध्ये बनणार आहे. मराठवाडा आणि विदर्भ, खानदेश, पूर्व विदर्भ भागांसाठी हे चेतावणी वातावरण असणार आहे. दक्षिण महाराष्ट्रातल्या सांगली, सोलापूर, कोल्हापूर ह्याही भागामध्ये हे आव्हान असणार आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, आपल्या फेसबुक पेजला किंवा कमेंटमध्ये असलेल्या लिंकला जाऊन तुम्ही डायरेक्टली तिथे फॉलो करून ठेवा, तिथे तुम्हाला आज संध्याकाळी देखील लाईव्ह पाहायला मिळेल. तर पुन्हा एकदा सगळ्यांना जय शिवराय, धन्यवाद.